पाहू शकता भिलदरी येथे जे आमचे अ, वर्ग खोल्या मंजूर झाल्या, निकम साहेबांनी जे वर्ग खोल्या मंजूर करून आणलेलं आहे ते आता आम्ही डोंगराजवळ बनवलेलं आहे. आता त्याला पूर्ण टोटल काम झालेलं आहे. अ, पाहू शकता आमचे करंजखेडचे जे पेंटर आहे ते पेंटिंग काम करत आहे. खूप कष्टाचे पैसे आहे. पहा त्यांचे किती रिक्स काम आहे, जे वरती शिडीवर अ, उभं राहून ते पहा त्यांची वय वगैरे तरी ते किती रिक्स काम आणि वरती काम करत आहे, छान काम करत आहे. पेंटर काम पेंटरचं काम चांगलं आहे आणि कंत्राटदारचं पण काम एक नंबर आहे. या अगोदर आमच्या गावात खूप अ, वर्ग खोल्या झाल्या किंवा अंगणवाड्या झाल्या, पण ते कंत्राटदारांनी बोगस काम केल्यामुळे खूप अ, भिंती पडल्या, काही अ, गळत आहे, काही रिपेअर केले आम्ही. कारण की असे कंत्राटदार कधी भेटले तर रिपेअर कामा लवकर करा निघायचे काम पडत नाही आणि चांगले क्वालिटीचे काम केल्यावर पाहू शकता आमचे जे पेंटर काम करत आहे त्यांचं पण काम एक नंबर आहे. चौकटीला कलर देणं चालू आहे आणि आतमधून पाहू शकता पूर्ण कलर फिनिशिंग आणि फडची फडचीचे काम पण एक नंबर झालेलं आहे. खूप छान काम केलेलं आहे कंत्राटदारांनी. असे काम कधी केले तर नाव घ्यायचं काही विशेष नाही निघत आहे. आणि आम्ही पहिल्यापासून बघत आहे सगळं खडी रेती सगळं व्यवस्थित वापरलेलं आहे आणि छान काम केलेलं आहे. यानंतर आम्ही एक एक वर्ग वरती मंजूर करून आणणार आहे आणि सगळं पहिली ते आठवी पर्यंत वर्ग इथे करणार आहे, कारण की समोर क्रिकेट ग्राउंड चांगले आहे व निसर्ग वातावरण छान आहे, मुलाला चांगला डिस्टर्ब वगैरे होत नाही, त्यासाठी सगळे दमादमाने शाळेचे वर्ग इथे आणणार आहे. ओके, धन्यवाद.